जमलेल्या माझ्या सहकार चळवळीतल्या सर्व बांधवांनो बघितलेलं आज मी काही तुम्हाला सहकार चळवळ समजवायला नाही आलोय सहकार चळवळीचा इतिहास जरी मला ठाऊक असला तर ती सहकार चवळ पुढे कशी न्यायची याच्यासाठी अनेक तज्ञ इथे बसलेले आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन करतीलच दोन दिवसाचं शिबिर आहे विषयाला सुरुवात करण्याच्या अगोदर मला हे जे काय हॉटेल रिसॉर्ट जे काही आहे याच्या मालकाचं करावं असं वाटतं कारण दोघेही मराठी आहेत अनेक लोकांचे गैरसमज झाले की मराठी माणसाला धंदा जमत नाही त्यांनी अजून महाराष्ट्र फिरलेलेच नाही आहेत एखाद्या शहरात बसून घरात बसून फक्त बोलायचं की मराठी माणसाला धंदा जमत नाही आज असंख्य मराठी माणसं अशी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे व्यवसाय करतायत हजारो कोटीचे व्यवसाय करतायत पण गप्प असतात इतरांसारखे नाहीत बाकी त्यांची शोबाजी जास्ती असते मराठी माणूस शांतपणे काम करत असतो म्हणजे मी तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं एक जगामधलं एक अत्यंत प्रतितीयश असं एक परफ्यूम आहे अत्तर ज्याचं नाव आहे शॅनल त्याचे वेगवेगळ्या आकडे बिकडे असतात त्यांचे शॅनल फाईव्ह शॅनल फोर चॅनल थ्री वगैरे तुम्ही कधी वापरलेले असतात तुम्ही सगळ्यांनी त्याचा जो इसेन्स आहे अर्क हा गेली अनेक वर्ष आपल्या महाराष्ट्रातल्या ठाण्यातल्या केळकर अत्तरवाले जे आहेत त्यांच्याकडनं जातो इथून तो अर्क तिथे जातो तिथून ते परफ्यूम बनतं आणि ते आपण अंगाला लावतोय आपण आपल्याला माहितीच नाही आपली स्ट्रेंथ काय आपली ताकद काय आहे आज ही सगळी सहकार चळवळ आज महाराष्ट्रामध्ये उभी राहिली गेली अनेक वर्षे उभी राहिली आत्ताचं सरकार जे आहे ती सहकार चळवळ नव्हे कळलं का ती सहारा चळवळ आम्ही अडकलोय आम्हाला सहारा द्या त्याच्यामुळे ती सहकार चळवळ नाही की सगळ्यांनी एकत्र येऊन सरकार सांभाळायचं ती ही सरकार चळवळ नाही हे आमच्या ज्योतिराव फुलेंनी उभी केलेली महात्मा फुलेंचा दरवेळेला आपण उल्लेख करताना म्हणतो महिलांसाठी शिक्षण दिलं त्या माणसाने दिलंच पण आमच्या महाराष्ट्रामधल्या त्यावेळेला जो काही मराठी पट्टा जो काही होता त्या महाराष्ट्रामधल्या जमिनी सावकारांच्या घशात जाऊ नये याच्यासाठी जे पहिलं आंदोलन केलं ते आमच्या ज्योतिराव फुलेंनी केलं त्याला चुकत नसेल तर इंग्रज लोक दखन राईट म्हणायचे आपल्याकडे आता पुढे बिड़ाला आहे ना तुमचा डेक्कन जिमखाना वगैरे मूळ शब्द दक्षिण त्यानंतर त्याचा झाला शब्द दख्खन आणि मग इंग्रज आल्यावर त्याचा झाला डेक्कन आणि मग हा सगळा इतिहास विखे पाटलांपासून सुरू झाला धननीराव गाठगळ्यांपासून सुरू झाला आज महाराष्ट्रामध्ये जवळपास सहकारी संस्था जर बघितल्या जवळपास दोन लाख बावीस हजारच्या वरती आहेत इतक्या मोठ्या संस्था महा देशात आपल्या देशात कुठच्याही राज्यामध्ये आहेत त्याच्यानंतर खालोखाल येतो गुजरात ज्याचा महाराष्ट्र डोळा आहे कालची परवाचीच बातमी मला माहित आहे जाते का राहते काय अजून मला कळलं कर, कर, नाही पण पण आपल्याकडची महाराष्ट्रामधली महानंदा डेअरी ही भविष्यात पुढे अमूल गिळंकृत करते का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मी आज जो तुमच्यासमोर उभा आहे मी फार काही भाषण करणार नाही आहे तुमच्यासमोर मला फक्त काही थोडक्यात काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत काही धोक्याच्या सूचना तुम्हाला द्यायच्या आहेत महाराष्ट्रातली सरकारी सहकारी चळवळ चर, जी आहे ती सांभाळण्यासाठी अत्यंत सक्षम अशी माणसं महाराष्ट्रामध्ये आहेत आजही आहेत भविष्यातही असतील होणार आहेत पण मला असं वाटतं आपण इतिहासाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही इतिहास वाचल्यानंतर इतिहास आपल्याला काहीतरी शिकवत असतो त्याचं भान जर आपल्याला वर्तमानामध्ये येणार नसेल तर हातातनं सगळ्या गोष्टी गेल्यानंतर काहीही होणार नाही तुम्हाला आठवत असेल मी एकदा त्या आपल्या महाराष्ट्राच्या विकास आराखडा ब्ल्यू प्रिंटच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की मराठवाड्यामधली पाण्याची परिस्थिती आता अशी आहे रत्ली, रत्ली, की जवळपास विहिरीला आठशे नऊशे फूट खाली पाणी लागत नाहीये अशी महाराष्ट्रातली मराठवाड्यातली आत्ताची परिस्थिती आहे आणि फक्त राजकीय स्वार्थ राजकीय गोष्टी याच्यासाठी म्हणून मराठवाड्यामध्ये साखर कारखाने उभे केले जात आहेत साखर कारखाने उभे करणार म्हणजे तुम्ही ऊस लावणार ऊसाला सर्वात जास्ती पाणी लागतं हे काय मी सांगायची गरज नाही जमिनीतलं पाणी शोषून घेतं ते नॅशनल जिओग्राफिकने सांगितलेल्या तुम्हाला त्यांच्या म्हणण्यानुसार मी तुम्हाला सांगतो की आताची मराठवाड्यामधली परिस्थिती ही जर अशी चालू राहिली असं जर जमिनीचं पाणी खेचत राहिला तुम्ही तर पुढच्या चाळीस पन्नास वर्षात पुढच्या चाळीस पन्नास वर्षात मराठवाड्याचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही असं त्या तज्ञांचं आहे आम्हाला अकल येत नाही आम्हाला समजत नाही आमच्याकडच्या पुढाऱ्यांना कळत नाही जे मिळत आहे ते ओरबाडा घशात घाला खिशात घाला पुढच्या आपल्या पुढ्या वापरा पण याच्यामध्ये महाराष्ट्राची एक एक जमीन बर्बाद होतेय ह्याचा आमच्याकडे विचार नाहीये कोणत्याही प्रकारचा पुढचा विचार नाहीये आणि त्याच्यात त्यांचं शेवटचं वाक्य असं आहे की उद्या वाळवंट झाल्यानंतर त्या प्रदेशाचा वाळवंट झाल्यानंतर जर ती जमीन पूर्ववत करायची ठरवली पहिल्यासारखी करायची ठरवली आणि जर कसोशी ते प्रयत्न केले तर साधारणपणे चारशे ते पाचशे वर्षे लागतील आज आम्ही आमच्यामध्येच भांडतोत आज आम्ही आमच्यामध्येच जाती भेदामध्ये भांडतो कोणी मराठा कोणी कुणबी कोणी माळी कोणी साळी कोणी आगरी कोणी ब्राह्मण कोणी मराठा काय चालू आहे हेच चालू नाही आहे हे चालवलं जात आहे हा महाराष्ट्र एकसंघ राहू नये हा एकत्र राहू नये यातला मराठी माणूस एकत्र राहू नये याच्यासाठी बाहेरच्या प्रयत्न सुरू आहेत ते आमच्या आतल्या लोकांना समजत नाही आहेत हा राज गेली अनेक वर्ष बोमलून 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 हेच सांगतोय महाराष्ट्राला जे जे महाराष्ट्राचं जे जे चांगलं आहे ते ते बाहेर काढा बाहेर निघत नसेल उद्ध्वस्त करा एक मागे तुम्हाला उदाहरण दिलं होतं आता मला आठवत नाही तुम्ही ते ऐकलं की नाही मी कुठच्या तरी दोन तीन सभांमध्ये सांगितलं होतं ज्या वेळेला तुम्हाला विचारतात प्रश्न विचारतात ज्या वेळेला की तुम्ही कोण कोण आहात तुम्ही मग तुम्ही सांगता आम्ही भारताचे नागरिक आहोत कुठले भारताचे नागरिक आम्ही महाराष्ट्रातले नागरिक आहोत अच्छा महाराष्ट्रातले नागरिक कुठले महाराष्ट्रातले नागरिक आम्ही नेरळला राहतो अच्छा नेरळला राहता कुठे नेरळला राहता घर आहे का तो घराचा जमिनीचा तुकडा आहे ना ते म्हणजे तुमचं अस्तित्व नाहीतर नेरळला राहतोयला काय लॉजिक आहे महाराष्ट्राचा आहे म्हणजे काय आजपर्यंत जगामध्ये जेवढी युद्ध झाली जेवढी युद्ध झाली ती सगळे युद्ध, युद्ध काढून बघा त्या सर्व युद्धांना आपण इतिहास म्हणतो आणि जगामधला कोणताही इतिहास हा भूगोलाशिवाय पूर्ण होत नाही भूगोल म्हणजे जमीन तुम्ही मोगलांचा तुम्ही इतिहास काढून बघा चंगेज खानचा इतिहास काढून बघा पहिलं महायुद्ध काढून बघा दुसरं महायुद्ध काढून बघा कुठलंही युद्ध काढून जर समजा बघितलं तर काय युद्ध, युद्ध म्हणजे काय जमीन अक्वायर करणं ही जमीन अक्वायर करणं याला आपण इतिहास म्हणत आलो ती लढून जमीन आपण अकवार करतोय आज महाराष्ट्र इतका बेसावध आहे पूर्वी लढाया तरी व्हायच्या आम्हाला कळायचं तरी की हे जमीन आमची घ्यायला आली आहेत आता राजकीय दृष्ट्या इतक्या हळू पद्धतीने तुमच्या जमिनी आता हातामध्ये घेतल्या जात आहेत उद्या तुमच्याकडे काही तुमचं अस्तित्व राहणार नाहीये आज मी इथे रायगड जिल्ह्यामध्ये उभा आहे आज हा समजा हा तुमचा झालेला ब्रिज आहे कुठला आता नावाशिवा शिवडी नावाशिवा झालाय ना या शिवडी नावाशिवा आज तो ब्रिज झालेला आहे ज्या ज्या वेळेला असल्या प्रकारचे रस्ते निर्माण झालेले आहेत ना त्या त्या वेळेला आपल्या लोकांच्या हातातनं फक्त जमिनी गेलेल्या आहेत कारण बेसावं जाऊत आम्ही आम्हाला कळतच नाही तात्पुरत्या पैशावरती पण आम्ही जमिनी देऊन टाकतो उद्या हा रायगड जिल्हा देखील तुमच्या हात राहणार नाही इथे विमानतळ येतोय इथे मुंबईला लिंक होणारा रस्ता येतोय आणि हा रस्ता आल्यावरती हे विमानतळ झाल्यावरती सगळ्या आजबोच्या सगळ्या सगळ्या जागा जा ज्या आहेत जा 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 हे बाहेरच्या राज्यातले लोक येऊन परचेस करणार तुमच्या नाकावर टिचून हळूहळू हळूहळू तुम्ही दुसरी भाषा बोलायला लागणार ला तुम्ही मराठी बोलायचं बंद होणार कारण ती माणसं बोलायची बंद होणार तुमच्याशी आणि उद्या ह्या सगळ्या समिती आता मी तुम्हाला सांगून ठेवतोय हो धोक्याची सूचना रायगड जिल्ह्यासाठी खास आत्ता पुढच्या काही दिवसांमध्ये तो सिलिंग तयार होईल तो काय काय म्हणतात का त्याला शिवडी नावाशिवा हे विमानतळ येणार माझी मराठी बांधवांना भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे की हे काय चालू आहे ना आपल्या आजूबाजूला सतर्क राहा प्रत्येक ठिकाणी इमारतीच्या इमारती गळणकडून केल्या जात आहेत जमिनीच्या जमीनचे पट्टे काढून घेतले जात आहेत ही एक वेगळ्या प्रकारची महाराष्ट्रातल्या विरोधातची किंवा महाराष्ट्रातल्या विरोधातली ही एक प्रकारची सहकार चळवळ आहे जी आपल्या विरोधातली आहे जी महाराष्ट्राच्या विरोधातली आहे बाबांनो हे समजून घ्या उद्या हाताबद्धी ना त्यावेळेला फक्त पश्चातापाचा हात फक्त कपाळावर मात बसावं लागेल तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आलो होतो मी तुम्हाला सहकार चळवळ समजवण्यासाठी आलेलं नाहीये हे सगळे तज्ज्ञ आहे तिकडे ते समजवतील तुम्हाला तुम्ही तज्ज्ञ असाल त्यातले पण महाराष्ट्राच्या ही जी सहकार चळवळ जी सुरू आहे ही मला असं वाटतं तुम्ही जर नेमकी ओळखली नाहीत कारण आपल्याकडचे नेते लाचार झालेले आहेत मिंदे झालेले आहेत पैशाने वेडे झालेले आहेत त्यांना सत्व कळत नाही त्यांना पाठीचा मणका नाही स्वाभिमान नाही काही नाही आज इकडून तिकडे गेले तिकडून तिकडे गेले तिकडून तिकडे गेले घरी गेल्यावरती लोक विचारत असतील घरचे लोक आज कुठे तसं त्यांना पण बाहेर बोलायला बोला लागत असेल त्यांना पण बाहेर बोलायला लागत असेल अहो मी मध्यंतरी एका कार्यक्रमाला गेलो होतो विधानभवनामध्ये मला कळेच ना कोण कुठच्या पक्षाचे पण त्यांनी त्यांची मनं आणि त्यांचा स्वाभिमान हा गाण टाकलेलाच आहे तुम्ही टाकू नये माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकाकडनं कधी स्वाभिमान गहाण टाकला जाणार नाही आणि ही गोष्ट तुमच्या पुरता ठेवू नका जेवढे जेवढे तुमचे कोणी मित्रपरिवारातले लोक असतील नातेवाईक असतील कोणी असतील सतर्क करा हा ठाणे जिल्ह्याचा पालघर बिलगर पासूनचा पट्टा आता हातातला जायला लागलेलाच आहे उद्या येऊन बसल्यानंतर तुम्ही काढू नाही शकणार पण उद्या आपल्या का हातातलं काय आपण गमावून बसतो हा सगळा आज कोकण किदारपट्टीला सगळा धोका आहे त्यांच्या पुतळ्याचा कचरा हार घालायचे त्यांनी काय सांगून ठेवले हे जर समजा आमच्या लक्षात येणार नसेल महाराजांनी सांगितलं होतं आपला शत्रू समुद्र मार्ग येईल समुद्रावरती गस्त वाढवा सांगितलं होतं की नव्हतं सांगितलं होतं ना तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी त्या माणसाने सांगितलं होतं आपला शत्रू समुद्र मार्ग येईल समुद्रावरती गस्त वाढवा समुद्र आरमार वाढवा काही वर्षांनी ते कानोजी आंग्रजच्या रूपाने आलं पण महाराजांनी त्यावर दोन माणसं उभी केली होती या रत्नागिरी जिल्ह्यामधलीच दोन सख्खे भाऊ होते एकाने गावावरनं अण्णाव घेतलं एकाने जातीवरनं घेतलं एकाचं नाव होतं वेंटाजी भाटकर भाट, भाट नावाचं हो गाव आहे तिकडे आणि दुसऱ्याचं नाव होतं मायनाग भंडारी कारण ते भंडारी जातीतले होते या दोघांवरती जबाबदारी टाकली होती त्या माणसाला कळलं होतं की आपला शत्रू समुद्र मार्ग येईल आमच्याकडे समुद्र मार्ग आरडीएक्स आला आमचा पत्ता नाही आम्हाला लक्ष देत नाही त्या समुद्र कसा बाला आमचं लक्षच नाहीये आम्ही फक्त जयंत्या आणि पुण्यतिथ्या एवढ्यांचा फक्त विचार करतो ते आले हार घातला आमचं आमचं काम संपलं ते काय बोलले काय केलंय आम्हाला काही देणं नाही या गोष्टीशी मला असं वाटतं मी तुमच्याकडे आलोय आज महाराष्ट्रातली सहकार चळवळ ही तुमच्या हाताने रूपाने वाढली पाहिजेच पण महाराष्ट्रावरती जे ज्या प्रकारचं संकट येते ती जी सहकार चळवळ आहे ती माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी मोडून काढली पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही सतर्क असणं गरजेचं आहे सतत कुठेतरी येऊन सतर्कतेचा इशारा सतर्कतेचा इशारा सारखा सारखं होत नसत तुमच्या जाणीवा जाग्या पाहिजेत आमच्या बाबासाहेब फार छान वाक्य होत की ज्यावेळेला स्वाभिमान मरतो ना तेव्हा उरतात फक्त जिवंत प्रेत माझा सहकारी आम्हाला जिवंत प्रेत नकोत हो तुम्ही उसळले पाहिजेत तुम्हाला कळलं पाहिजे काय चालू आहे आजूबाजूला आपल्या ज्या प्रकारचं राजकारण आज देशभरामध्ये सुरू आहे ज्या प्रकारची न्यायालयीन व्यवस्था सुरू आहे उद्या मुंबईला हात घालायला वेळ करणार घेणार नाहीत ते उद्या महाराष्ट्राची तुकडे करायला विदर्भाचा तुकडा पाडायला वेळ लावणार नाहीत ते आणि हे का आज नाही चालू आहे हे गेले सत्तर वर्ष सुरू आहे याचं कारण या प्रदेशाने या महाराष्ट्राच्या प्रदेशाने या मराठ्यांनी या संपूर्ण प्रदेशावरती राज्य केलं अरे तुम्ही राज्य केलेली माणसं राज्य करत्यात आम्ही फक्त पोवाड्यामध्ये ऐकायचं कार्यक्रमात ऐकायचं आमच्या मराठी माणसाने अटके पार झेंडे फडकवले अटके पार झेंडे फडकवले म्हणजे काय आज तो पाकिस्तानच्या कुठेतरी इशान दिला का कुठेतरी अटोक नावाचा किल्ला आहे अटोक त्याला अटकही म्हणतात त्या अटक किल्ल्यावरती ज्या दिवशी भगवा लागला त्याला अटकेपार झेंडे फडकवलं म्हणतात इथपर्यंत मराठा साम्राज्य गेलं होतं या देशाचा पंतप्रधान या देशाचा सगळा हा मराठ्यांनी बसवला हो अहो आपण इतिहास विसरलो आमचा आम्ही आमचं काय होतं हे सगळं गमावून बसलो रोजच्या मोबाईलच्या क्लिपमध्ये आणि टेलिव्हिजनच्या सिरियलमध्ये आम्ही अडकून पडलो पण आमच्या अवतीभोवतीच्या सगळ्या गोष्टी पोखरल्या जात आहेत याच्यावरती आमचं लक्ष नाही आहे आम्ही बघत नाही होत आज माझ्या बाजूला कोण राहायला आलंय तो कसा काय राहायला आला आणि माझ्या बाजूचा मराठी माणूस हा कसा काय गेला आम्हाला विचारच वाटत नाही तो गेला तो गेला कुठे गेला आम्ही मला माहिती नाही आणि म्हणून मी आज दिलीपला खास करून धन्यवाद देईन ह्या सहकार्य हे अधिवेशन त्यांनी आज भरवलं त्या माध्यमातून मला आज तुमच्यासमोर बोलता तरी आलं कुठे निवडणुका लागतील त्यावेळेला आपण बोलूच भरपूर बोलू बरंच काही बोलू ते सगळ्या गोष्टी आपण ठेवून दिलेल्या आहेत दारुगोळा ठेवून दिलेल्या आहेत आता आत्ता फक्त एक छोटीशी पिशवी उघडलेली पण मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी सतर्क राहावं ही जी आजूबाजूची सहकार चळवळ जी महाराष्ट्रला नामशेष मोडायला आलेली आहे मला असं वाटतं त्याच्या हा बसला पाहिजे तुम्ही आज सगळे कुठे गेला दिलीप हा आज ही सहकार चळवळ आज दिलीप त्याच्याबरोबरचे सगळे सहकारी आज उत्तमरित्या सांभाळले आहेत मी दिलीप पाटील या सर्व सहकार्याला मी मदतपूर्वक तुम्हाला त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र